स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची आचारसंहिता कुठल्याही क्षणी लागण्याची शक्यता आहे. त्यापूर्वी Nagpur जिल्ह्यातील काटोल विधानसभेला भरभरून निधी मिळालेला आहे. स्थानिक आमदार आपल्यासोबत आहे. आचारसंहिता लागणार लवकरच आणि तुम्हाला निधी दिला, निवडणुकीची तयारी सुरू झाली.
निवडणुकीचा संबंध नाही आहे. मोवाड नगर परिषदेला पुष्कळ वर्षापासून त्या ठिकाणी मागणी होती का पिण्याचं पाणी चांगलं मिळालं पाहिजे, त्याकरता योजना त्या ठिकाणी मंजूर झाली पाहिजे. आणि अनेक वर्ष त्या ठिकाणी प्रतीक्षा केल्यानंतर मोवाड, नरखेड, काटोल या तिन्ही नगरपालिकेला भरभरून जे प्रकल्प त्या ठिकाणी सादर केलेले होते, 112 कोटी रुपये नरखेड नगर परिषदेला, 60 कोटी रुपये, 31 कोटी रुपये मोवाड नगर परिषदेला आणि 21 कोटी रुपये काटोल नगर परिषदेला असा भरीव निधी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी त्या ठिकाणी दिला. आणि हे राज्य सरकारमध्ये आल्यानंतर ही पहिली प्रशासकीय मान्यता आहे की ते काटोल निर्वाचन क्षेत्राला तिन्ही योजनेकरता भरभरून मदत दिलेली आहे. मी महायुती सरकारच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं आणि आमच्या लाडल्या मुख्यमंत्र्यांचं मनापासून या निर्वाचन क्षेत्राच्या वतीनं अभिनंदन करतो.
आचारसंहिता लागणार आहे त्याच्या आधी घाईघाई,
आचारसंहिताचा संबंध नाही आहे विकासाकरता.
पण निवडणुकीत फायदा तर होईल ना तुम्हाला याचा?
हा निवडणुकीत फायद्याचा विषय नाही आहे, त्या फायद्यासाठी मी पाहत नाही आहे, पण त्या गरज त्या ठिकाणी होती. पिण्याचं पाणी चांगलं मिळत नाही मोवाडला, नरखेडला, ही दुर्दैवाची बाब त्या ठिकाणी होती.
112
आणि मुख्यमंत्री महोदयांनी ही मागणी अतिशय निकडीने त्या ठिकाणी मंजूर करून दिली. मी त्यांचं खूप मनापासून अभिनंदन करतो. आमचे पालकमंत्री महोदयांनी त्याच्यामध्ये पाठपुरावा केला, त्यांचंही अभिनंदन करतो.
निधी आमदारांच्या तक्रारी होत्या, निधी मिळत नाही, निधी मिळत नाही.
आणि निश्चितच
चरण ठाकूर पहिल्यांदा आमदार निवडून आले आणि भरभरून निधी दिला तुम्हाला निवडणुकीच्या आधी.
भरभरून पाणी पुरवठ्याचा प्रश्न त्या ठिकाणी तिन्ही नगरपालिकेचा संपवलेला आहे. तिन्ही नगरपालिकेचा, मोठ्या नगरपालिका त्या ठिकाणी आहे, 112 कोटी रुपये दिलेला आहे त्या ठिकाणी.
112 कोटी. नक्कीच. आचार
आणि सगळ्यांना घेऊन चालण्याचं काम माननीय देवेंद्र फडणवीस साहेब त्या ठिकाणी करतात.
काम कधी सुरू करताय?
शेतकऱ्यांना मदत, भूमिपूजन लवकरच एक 5-7 दिवसामध्ये करू आम्ही.
भूमिपूजन कधी आहे? भूमिपूजन? चरण ठाकूर यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा. निधी नाही आमदारांना अशा तक्रारी आहे. आचारसंहिता कधीही लागू शकते. त्यापूर्वी मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात काटोलमध्ये जिथे अनेक वर्ष अनिल देशमुख जे शरद पवार गटाचे नेते आहेत ते आमदार होते, तिथनं चरण ठाकूरजी निवडून आले आणि तब्बल 112 कोटी रुपयाचा निधी कालच वितरित झालेला आहे. कॅमेरामॅन सचिन सयामसह गजानन उमाटे, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.